आसिंधु सिंधू पर्यंत यस्य भारत भूमिका, पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदू रीती स्मृत. मंडळी, आज 28 मे, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्मदिन. तात्यारावांचा 142वा जन्मदिन. तात्याराव सावरकर, विनायक दामोदर सावरकर. सावरकर म्हणजे वादळ, सावरकर म्हणजे झंझावात, सावरकर म्हणजे झळाळत्या तेजस्वी विचारांचा प्रलय. याच स्वातंत्र्यवीर सावरकरांना आज जन्मदिनाच्या निमित्ताने आजची ही मानवंदना Sadguru Creations सहयोग पंचम studio सादर करीत आहे. मातीमधला वतनवारसा उपक्रमांतर्गत स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मदिनानिमित्ताने अर्पण केलेली आगळी वेगळी मानवंदना जयोस्तुते. रसिक हो, सावरकरांना समर्पित करीत असलेल्या या मानवंदनेची सुरुवात आपण संगीत क्षेत्रातील परिचित असा बासरीवादक आणि नुकताच म्युझिक कंपोजर अशी वेगळी ओळख म्हणून प्रयत्न करणारा आमचा मित्र प्रथमेश साळुंके याच्या बासरी वादनाने करीत आहोत. सादर करीत आहोत जयोस्तुते.